मौजे शिप्पूरचा खुला केला पाणंद रस्ता, लेडी सिंघम मंडल अधिकारी राजश्री पचंडी यांचा पुढाकार. केवळ चंदगड तालुका नव्हे तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अतिक्रमण हटवणे, पाणंद रस्ते खुले करण्यामध्ये सिंहाचा वाटा उचलणाऱ्या लेडी सिंघम म्हणून सर्वांना परिचित असणाऱ्या हेरे मंडल अधिकारी राजश्री पचंडी यांनी मौजे शिप्पूर तालुका चंदगड येथील अतिक्रमणाच्या विळख्यात सापडलेला पाणंद रस्ता खुला केला.
मौजे शिप्पूर येथील गट नंबर चौऱ्याण्णव नदीपासून ते गट नंबर बारा पर्यंतचा पाणंद रस्ता गेल्या अनेक दिवसापासून अतिक्रमणाच्या विळख्यात सापडला होता. काही ठिकाणी या रस्त्याचं अस्तित्वच नष्ट झालं होतं. रस्ता नसल्याने शेती मशागत व ऊस वाहतूक करताना शेतकऱ्यांना प्रचंड त्रास सहन करावा लागत होता. शेतकऱ्यांची हीच अडचण लक्षात घेऊन मंडल अधिकारी राजश्री पचंडी यांनी ग्रामस्थांना विश्वासात घेऊन तंटामुक्त अध्यक्ष बंडोपंत पाटील, विलास पाटील, ग्राम महसूल अधिकारी अंकुश लाटकर, पोलीस पाटील, सर्व शेतकरी व ग्रामस्थ यांच्या सहकार्याने हा रस्ता खुला करण्यात आला. या प्रसंगी गडहिंग्लजचे प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे यांनी भेट देऊन सर्व शेतकरी बांधवांचं कौतुक करून रस्ता खुला करण्यासाठी सहकार्य केल्याबद्दल आभार मानले. तसेच सदर रस्ता खुला करण्यास तहसीलदार चंदगड राजेश चव्हाण यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. हा रस्ता खुला झाल्याने शेतकऱ्यांनी प्रशासनाचे आभार मानले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.